मिरजेत प्रभाग सहामध्ये एक कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या विकासकामांचा शुभारंभ, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते कामांना सुरुवात. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुका जवळ येत असतानाही शहरात विकासकामांचा धडाका कायम ठेवला आहे. बुधवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक सहा मध्ये नगरोत्थान योजना दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत तब्बल एक कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या आठ विकासकामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या सर्व विकासकामांच्या प्रारंभाने प्रभागातील नागरिकांमध्ये आनंद व समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. उद्घाटन झालेल्या प्रमुख विकासकामांमध्ये पुढील रस्ते व सुधारणा कामांचा समावेश आहे. दानवाडे घर ते सातपुते घर रस्ता ट्रिमिक्स करणे अठरा लाख एक्कावन्न हजार आठशे बावन्न रुपये, शिंदे घर ते तहसीलदार घर रस्ता ट्रिमिक्स करणे अठरा लाख पंचावन्न हजार सहाशे पंचेचाळीस रुपये, बुधवार पेठ व माळी गल्ली अंतर्गत रस्ते सुधारणा अठरा लाख एकोणपन्नास हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये, गुरुवार पेठ व सांगली वेस येथील रस्ते सुधारणा अठरा लाख त्रेचाळीस हजार तीनशे सोळा रुपये, उदगाव वेस येथील रस्ते सुधारणा अठरा लाख अठ्ठावन्न हजार नऊशे पासष्ट रुपये, मुजावर गल्ली अंतर्गत बोळ रस्ते सुधारणा अठरा लाख त्रेपन्न हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये, काझीघर ते घोरपडे रस्ता ट्रिमिक्स अठरा लाख एकोणपन्नास हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये, लष्करी घर ते रेणुका मंदिर काझा बीडीपर्यंत रस्ता ट्रिमिक्स आठ लाख एकावन्न हजार आठशे बावन्न रुपये. या सर्व आठ कामांची एकूण किंमत एक कोटी रुपये अठ्ठेचाळीस लाख तेरा हजार इतकी आहे. या कार्यक्रमास भाजप नेते सुरेश बापू आवटी, जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप पश्चिम मंडळ अध्यक्षा सौ अनिता हारगे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, के के काझी, नयूम नदाफ, आझम काझी, संदीप शिंदे, जयगोंडा कोरे, बाबासाहेब आळतेकर, अजिंक्य हंबर यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागातील रस्त्यांचे नूतनीकरण व अंतर्गत सुधारणा कामे पूर्ण झाल्यानंतर या भागातील वाहतूक आणि दळणवळण अधिक सुलभ होणार असून नागरिकांची दीर्घकाळची मागणी पूर्ण झाली आहे.